तर नमस्कार मित्रांनो, आमच्या दगदगीच्या आयुष्यामध्ये तसंच कंटाळलेल्या प्रपंचाला कंटाळून संसाराला आम्ही थोडंसं मोकळा श्वास घेण्यासाठी इथं छान असं गार्डन आहे.
संसाराला.
त्या गार्डनमध्ये आम्ही दोघंजण फिरायला आलोय.
मस्तपैकी संसाराला कंटाळून आम्ही इतक्या लांब आलतो, मी आणि वैभव. असं म्हणजे आता आलोय आणि म्हणजे थोडासा विरंगुळा मिळावा. काय बायकांनी, लेकरांनी, बाळांनी दोघंच आज.
नाही नाही
आणि मस्त असं का इथं म्हणजे देवस्थान आहे.
हां
मस्तपैकी प्रसाद खाल्लो, महाप्रसाद खाल्लो, मस्त इथं गार्डनमध्ये फिरलो.
बस. हां, महत्वाचं म्हणजे ह्या गार्डनमध्ये बसल्यावरती दादा मनाला शांती लागते.
बरंच शांती मिळाली.
हां हां हां
शांती म्हणजे तसं नाही आम्हाला शांती घर प्रपंच सोबत बायका नाहीत म्हणून शांती मिळाली आम्हाला.
हां
बायका बायका सोबत नाही मग खरं महत्वाचं कारण हेच आहे, बाकीच काही नाही.
होय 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 दादा, होय.
तुला आता शांती कशानं मिळ.
हां, मग तेच की बायका नाहीत म्हणूनच शांती आपल्याला मिळालेली आहे. काय झालं दादा, बोला की.
तुम्ही आणि वहिनी दोघं बी आल्या.
तर आता या आनंदाच्या
तर तुम्हाला सांगतो, आम्ही इथं ज्यावेळेस आलो
त्यावेळेस आम्हाला पहिली आठवण आमच्या बायकांची आली.
नाही नाही, मला खरंच देवासमोर सांगतो, सुनी आई अरे वहिनी या की.
या की, या की, या. तर बायकांची आठवण आम्हाला आली खूप.
तर आम्ही ज्यावेळेस इथं आलो तर तुम्हाला सांगतो, इथं आल्यानंतर साधारण आम्ही इथं येऊन 2 तास झालो, पण आमचं तेवर सुद्धा मन लागलं नाही आमचं.
मी हो होय
मला माझ्या बहिणीचे आणि सुनीची सारखं आठवण येऊ लागली.
होय होय होय.
वैभव सुद्धा लय काढला तो वहिनीची आठवण.
मी मगाशीच रडलो या थोडा वेळ.
नाही आठवण काढलो काढलो आणि आम्ही आता फोन करणार होतो तुम्हाला.
होय होय. बायका दादा, मी काय म्हणतोय, बायकांशिवाय आयुष्य नाही आपल्या. काय आपले पत्नी आहे
नाही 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 आहे, नाही नाही, बायकाशिवाय, आपल्या आपल्या बायकोशिवाय
आयुष्य नाही. होय, आपापल्या बायकोशिवाय आयुष्य नाही.
हा आयुष्य नाही.
होय.
तोंड बघू तोंड.
नाही पण दादा, आपण किती आठवण काढली मगापासून यांची.
जरा महत्वाचं म्हणजे आले आठवण आले आम्हाला, पण आता करणार काय आता.
होय. पण आम्ही गडबडीत आलो त्यामुळे यांना आणायचं विसरलोय. तर
खरं तर सांग, खरं तर महत्वाचं सांगू का, तुम्ही नाही ते आमच्या पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही आणि पाण्याचा थेंब सुद्धा नाही, पाण्याचा थेंब सुद्धा पेल नाही. पाण्याचा
रिकामी बाटल आहे की?
पेल नाही. आम्ही रिकामी बाटली ती एकाने टाकलं होतं ते कचरा
ते तर हां.
पाणी कुठे गेलं?
कोंडीत टाकावं म्हणून आम्ही.
तर मी आता थोड्या वेळानं आता कॅमेरा बंद कर.
बरं, तर मी आता हे संपवत आहे बंद.